आपल्यासोबत आता भोंगवलीचे ग्रामपंचायत सदस्य आहेत, तर त्यांच्याशी आपण थोडासा संवाद साधूयात. काय सांगाल या रस्त्याबद्दल?
अ, नमस्कार, अ, मी संदीप बांडे, ग्रामपंचायत सदस्य भोंगवली. अ, या ठिकाणी रस्त्याचे काम चा- चालू होते, ते बंद पाडण्यात आले, कारण या रस्त्याचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं चालू आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी अ, वेळोवेळी त्यांना सांगूनसुद्धा रस्त्याचं काम अशी क्वालिटी खराब देत आहेत. परंतु काल अ, आमचे मित्र वसंत परबळ असतील, मोहिते असतील, यांनी वारंवार त्यांना सांगूनसुद्धा कामात काहीच ब- बदल होत नाही. आमचं एकच म्हणणं आहे, कमीत कमी एक पंचवार्षिक तरी टिकावा असं प्रकार.
यापूर्वी देखील रस्ता झाला होता, पण तो तो देखील काही वर्षानंतर किंवा महिन्यानंतर खराब झाला होता. त्याबद्दल काय सांगाल?
ठेकेदार तोच असल्यामुळे सांग. नाही नाही, आता तो ठेकेदारचाच प्रॉब्लेम आहे असं मला तर वाटतंय. मग तर बाकीचं काय आता जास्त बोलण्याचं काय येत नाही त्याच्यात, कारण अं, कसं आहे, एकच काम अं, पहिलं जरी खराब काम केलं असेल, त्यांना जर परत भेटत असेल तर प्रॉब्लेम तोच होणार आहे परत.
डांबर खराब नाही, ठेकेदार खराब.
त्यामुळं त्याच्यात काय जर त्यांनी सुधारणा जरी करावी आणि कामाची क्वालिटी चांगली करून रस्ता चांगला करावा, हीच आमची विनंती आहे.
आता आपल्यासोबत भोंगवली गावातील काही तरुण
तरच आम्ही करून देऊ असं.
बस का मग.
वर्ग आहे, तर त्यांच्याशी आपण बोलूया. काय सांगाल दादा?
नमस्ते, मी मयूर निचे, ग्रामस्थ भोंगवली. आम्ही कित्येक वेळा तरी पी डब्ल्यू डी अधिकारी, दोनदा पी पी डब्ल्यू डी अधिकारी गावात आलेत. गावात ग्रामस्थ संघ त्यांची मिटिंग लावलेली आहे, ठेकेदार बोलावलेले आहेत, ठेकेदारांना सांगितलेलं आहे, पण तरी पण एवढं त्यांना सातत्याने चार पाच वेळा सांगून पण तरी त्यांना जर समजत नसेल तर हा रस्ता बंद पाडण्याशिवाय ग्रामस्थांना पर्याय नव्हता.
त्यांची मीटिंग लावली. बसलेली
आम्हाला हा रस्ता हवा आहे, कारण की ह्या रस्त्यावरती अ, पुरंदर तालुक्यातली वीस गावं, गावातली लोक हे shirval एम I D सीमध्ये कामाला जात आहेत. तर त्यातले आमचे कोण मित्र असतील, कोण पाहुणे असतील, तर ते आम्हाला सातत्याने बोलतायत की तुमचा रस्ता दोन वर्ष बी टिकाना की काय नक्की.
अं, मग अशी आपण
त्यामुळे गाडी पंक्चर होती. दोन दिवसापूर्वी मांढरगावची यात्रा होती, ती एवढ्या पंचक्रोशीमध्ये अतिशय मोठी यात्रा भरली जाते. तर त्या यात्रेला जाताना प्रत्येक येणारा जाणारा माणूस हा भोंगवली गावाच्या नावाने खडे फोडत होता की गाव मोठं आणि या गावाला रस्ता नाही, या गावामध्ये ढिगभर पुढारी असं म्हणत होते. हा, तर गावाने बी आता त्याच्यावरती कमान घेतली रस्त्यावरती, सगळे गाव एकवटले आणि रस्ता पूर्णपणे क्वालिटीचाच झाला पाहिजे अशी मागणी ही ठेकेदाराकडे आहे.
जर रस्ता, काय सांगाल दादा की कशा पद्धतीने रस्त्याचं काम सुरू आहे?
कोणत्याही कामाचा सुरुवात करत असताना त्याचं फाउंडेशन महत्त्वाचं असतं, म्हणजे कोणत्याही कामाचा पाया महत्त्वाचा. जर पाया मजबूत असेल तर अं, तुमचा कळस चांगला असतो. वर ह्या रस्त्याची परिस्थिती अशी आहे की ह्याचा पायाच मजबूत नाही. पाच वर्षापूर्वी यांनी आतापर्यंत जे ज्या वेळेस ह्या रस्त्याचं काम झालेलं आहे, भोंगवली ते माहूरखिंड, भोंगवली फाटा ते माहूरखिंड, त्या प्रत्येक वेळेस केडी भाऊ सोनवणे यांच्याकडेच ह्या रस्त्याचं काम गेलेलं आहे. आणि प्रत्येक वेळेस त्यांनी फक्त रस्त्याला खाली कुठल्याही प्रकारचा थर द्यायचा नाही, फाउंडेशन द्यायचा नाही, रस्ता झाला तर साईडच्या साईड पट्ट्या भरायच्या नाहीत, अशा प्रकाराने कामं केलेली आहेत. आणि प्रत्येक वेळेस आपलं काय लोकांनी आंदोलन केलं की वरती रस्त्याला लाल लाली पावडर करायचं, रंगरंगोटी करायची, रस्ता चकाचक दिसतो असा करायचा आणि सोडून द्यायचा. नंतर चार दिवसानंतर नागरिक शांत होतात. हे परत आहे असा म्हणजे जायचे ते रस्त्याची परिस्थिती जी जी आहे ती जायचे ते. ह्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का की कुठल्याही प्रकारचं चांगलं काम होत नाही. आणि ग्रामस्थांनी किती जरी बोललं तरी ज्यावेळेस आम्ही यांना पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना सांगतोय त्यावेळेस त्यांनी त्याच्यावर ठोस हे घेतलं पाहिजे. ह्याच्या अगोदर ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामपंचायत भोंगवलीच्या वतीनं सरपंचांनी त्यांना लेटर दिलं होतं की मागं ह्या ह्या अगोदर जो मागचा रस्ता झाला त्या रस्त्याच्या वेळेस सुद्धा सांगितलं होतं की बाबा ह्याचे खड्डे तरी भरून घ्या. कुठल्याही प्रकारचा एकही खड्डा भरला नव्हता. जरी भरला तर त्या रस्त्यामध्ये फक्त मुरुम टाकण्याचं काम केलं.
अ, आताच तुम्ही सरपंचांचं नाव घेतले. अ, एका आमच्या असं कानावर आलंय की सव्वीस जानेवारी, आता सव्वीस जानेवारी येते, मागच्या सव्वीस जानेवारीला सरपंच रस्त्यामुळे पडले होते.
हम्म.
काय सांगाल त्याबद्दल?
मग ते बंद कर दोन मिनिटं.
शाळेच्या आत नेहमी खुले.